नमस्कार मित्रांनो, आवाज येईल का जोरात?
हम्म.
नमस्कार मित्रांनो, आम्ही Sunny Vichare, the man from Pangloli. एवढा नको ना,
<laughs> नीट बोल ना man.
I have to concentrate.
या, ओके.
नमस्कार, मी सनी विचारे, माझं गाव पांगलोली आणि आम्ही आज आलेलो आहोत गावी. आणि आम्ही प्लॅनिंग केलं होतं की खेकड्यांना जायचं. त्यासाठी आम्ही सकाळी चार वाजता उठलो, मी आणि माझा मित्र अक्षय खेरटकर. तर आम्ही आज पगोलीला जायचा प्लॅन करतो. त्यासाठी आम्ही सकाळी उठलो. हे बघा, आम्ही शेकोटी पेटून बसलेलो चार वाजल्यापासून. आता आम्ही माझा भाऊ दीपेश विचारे पगोल्या काढत आहे आणि आम्ही चेकिंग वगैरे करून सर्व नंतर आज आज म्हणजे जे खेकडे खातात त्यांना जे ज्या पगोलीला बांधतात ते आज ते आम्ही बघणार आहोत आणि नंतर आम्ही पगोलीला जाणार आहोत आणि पुढची प्रोसेस आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवूच. पगोली ह्या पगोलीला सगळीकडे वेगवेगळी नावं असतात. आम्ही सर्व चेक केले पगोली, आता चेक करून नंतर आम्ही घेऊन जाणार. पगोली तर तशी ठीकठाक आहे, एकदम मस्त. आम्ही नऊ पगोली घेऊन चाललो. किती? नऊ पगोली जास्त घेऊन जायचा विचार होता आमचा, पण आम्हाला वरती आणि ओटीचं अजून काय माहीत नाही, त्यामुळे आम्ही फक्त नऊ पगोली घेऊन चाललो. बघू काय भेटते आपल्या नशिबामध्ये, काय आहे ते. आता पुढची प्रोसेस आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. चाललो गाडी घेऊन पट्टीवर आणि पट्टीवर नंतर आम्ही पकोडे टाकायला सुरुवात करणार आहे. तुम्हाला दाखवणार आहोत कसे आज बांधायचा, कसं पकोडे टाकायचे, ते सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवणार पुढे. बघूया, let's see. Get to heaven.
लवडू बांधताना घे, आता नको जाऊ.
हे लवडू घे. आता आस वगैरे बांधून झालं आमचं सर्व, आता रेडी आहे. फक्त आम्ही आता पाणी भरायचा वेट करतोय. पाणी भरलं की आम्ही पकोडा टाकायला सुरुवात करणार. आणि खाडी आहे ही, ही ही नदीचा उगम सावित्री नदी बोलतात तिला. ह्या नदीचा उगम महाडवरून, महाडच्या पुढून होतो आणि ती अशी सरळ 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 ते हरि हरिहरेश्वरला जाऊन मिळते.
बाणकोट.
बाणकोट हरिहरेश्वर इकडे पुढे जाऊन मिळते. तर ही सावित्री नदी आहे आणि हिला खाडी पण आहे, खारं पाणी आहे. ट्रॅपिंग चालू झाली आपल्या चांगली आहे ना? चिकन नाही आहे. काठी घे.
बोनी झालं इथे बारक्या किवऱ्यापासून, खूपच बारीक आहे पण हा जोरात खेचत होता म्हणून दा सन्यादाला वाटलं की मोठा असेल आणि निघाला छोटा. आणि ठीक आहे, आपली ही बोनी आहे तर आपण बोनी टाकू नाही शकत.
वाव, बघायला ये, डेंगू आलाय. हा कुठे
या या इथे मी टाकलेली bro.
बघायला ये, केवढा आलाय. See, look at this.
It was big रे, या it is big. या हान त्याला बाहेर आण.
काय बोलतोय? हा मस्त भेटला खेकडा एकदम मोठा.
मस्त लावून टाकलेली.
बघा, एकदा अक्षयने टाकली होती पगोली, नवीन नवीन प्लेअर आमचा, त्याने टाकलेली पगोली इथे पंगलोरीमध्ये नवीन प्लेअर.
नवीन नाही, पांगलोलीमध्ये नवीन. मी धरू मी धरू काय?
बघा कसं आहे. नको.
थांब मी धरतो, तू व्हिडिओ काढ. ठीक आहे.
Now it's Akshay turn to catch crab. Catch properly. मी यार अडकलो मी. खूप मेहनत लागते खेकडे पकडायला. रशी काढ बाहेर. बघा हे तिथे नको येऊ, बघून या तिकडे. हे चावेल ना अक्षय.
नाही रे.
हा असं नको पकडू, मध्ये पकड ना त्याला.
कुठे इथे?
थांब, राहू दे राहू दे, काढ काढ, पकड दोघांना पकड. हे सोडेल दोन्ही पण आंगडे.
थांब. टाकलाय हात पाठवून.
पकडलं त्याने, सोड खालती सोड त्याला. रुक, टाक याच्यात पकडून टाक. थांब, पकडून टाक.
थांब, सोडेल तो.
नाही सोडणार, नाही सोडणार.
पिशवी कुठे टाकल्या? सोड.
धर पकड असा.
थांब ना, मी पकडतो ना.
अरे ते पकड पण चावेल तो येड्या.
नाही चावणार, चावला तर.
मध्ये हात ठेव. आता पकड, आता काढ त्याला, दोन्ही पण पकडून मार. मध्ये हात ठेव जोरात आणि बाहेर काढतो. हां तो पण पकड. पकड
सोडतात.
बट पकडून ठेव बरोबर.
<laughs>
मोबाईल पकड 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 <laughs> मोबाईल पकड.
पडलास तर पडलास तर बारीक आहे. खेचतात कसले बारीक. त्याला दाब ना, इथे दाब ना, चिखलातच दाब. दाब त्याला, दाब. पडेल तसंच दाब. खेचत केवढ्या जोरात होता. हा आयला निघाला केवढा. सोडतोय, घे त्याला.
नाही ना,
एक आंगडा आहे.
जरा चांगलं आहे. आपण काल पकडू तेवढा मोबाईल
हम्म दाखव तरी कॅमेरामध्ये.
धोक्याची आई जातात रे.
चिंगुटला. भेटून भेटून काय भेटलं? बचकांडा. आपट त्याला आपट. अटकली बरं असे.